नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये हरितालिका पूजेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. श्रावण महिन्यातील महत्त्वपूर्ण व्रत आहे ते हरितालिकेचं. हरितालिका हे व्रत कुमारिका, सवाष्ण स्त्रिया बरोबरच विधवा स्त्रियाही करतात. हे या व्रताचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. कुमारिकांना मनासारखा पती मिळावा म्हणून त्या हे व्रत करतात. सवाष्ण स्त्रिया मिळालेला जोडीदार जन्मोजन्मी मिळावा आणि त्याला निरोगी व दीर्घायुष्य लाभावं म्हणून हे व्रत करतात. तर विधवा स्त्रिया शिवशंकरांची आराधना म्हणून हरितालिकेचं व्रत करत असतात. यंदा सहा सप्टेंबर रोजी हरितालिकेचं व्रत आहे. धार्मिक मान्यतेनुसार देवी पार्वतींनी भगवान शिवशंकर पती व्हावे म्हणून हरितालिकेचं व्रत केलं होतं. देवी पार्वती यांनी केलेलं व्रत आणि तप त्यांच्या प्रभावामुळे भगवान शिवशंकर प्रसन्न झाले. त्यानंतर भगवान शिवशंकर आणि पार्वती यांचा विवाह झाला. हरितालिकेचं व्रत करणाऱ्या महिला देवी पार्वतीच्या कथा ऐकतात. कथेत देवी पार्वतीचा त्याग, संयम, धैर्य आणि पतिव्रता यांचा महिमा सांगितलाय. ही कथा ऐकल्यानंतर महिलांचं पुण्य, मनोबल वाढतं आणि त्यांच्या समस्याही दूर होतात असं मानलं जातं. आता हे व्रत करताना आपल्याला पूजेसाठी कोणत्या वस्तू लागणार आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत हरितालिका पूजेची तयारी कशी करावी आणि आपल्याला लागणाऱ्या वस्तूंची यादी सर्वप्रथम बनवून घ्यावी. पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंची यादी पुढीलप्रमाणे. देवी पार्वतीची मूर्ती किंवा फोटो जर गौर पेरली असेल तर उत्तम. पूजेसाठी लागणारं साहित्य असं: चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद, कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षता, अगरबत्ती, कापूर, तुपाच्या किंवा तेलाच्या वाती, अत्तरफाया, विड्याची पानं, सुपारी, बदाम, खारका, नारळ, फळं, खडीसाखर, गूळ खोबरं, पंचामृत, कापसाचं वस्त्र, कोरं वस्त्र, त्याचबरोबर शृंगार साहित्य ज्यामध्ये फणी, काजळ, गडकेसर, कांकण, आरसा इत्यादी सौभाग्य वस्तू असतात. त्या व्यतिरिक्त फुलं, दुर्वा, तुळशीपत्र आणि सोळा प्रकारच्या झाडांची पानं. आता हरितालिका व्रतासाठी सोळा प्रकारच्या पत्री लागतात, म्हणजे झाडांची पानं. ह्या सोळा पत्री कोणत्या आहे हे जाणून घेणारच आहोत. मात्र ह्या सोळा पत्री वाहताना म्हणायचे मंत्र आणि त्याचे फायदे या संबंधित एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. आता या सोळा पत्री कोणत्या आहे तर बेलपत्र, आघाडा, मालती, दुर्वा, चंपक, करवीर, बद्री, रुई, तुळस, मुनिपत्र, दाडिमी म्हणजे डाळिंबाची पानं, धोत्रा, जाई, मका, आणि बकुळ आणि अशोकाची पानं. जसं आधी सांगितलं की या सर्व पत्री वाहताना त्याचे लाभ काय आहेत आणि पत्री वाहताना म्हणायचे मंत्र कोणते आहेत, तर या बाबतीत संपूर्ण माहितीचा एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता संपूर्ण पूजेच्या साहित्यांची यादी करून झाली तर हे संपूर्ण साहित्य गोळा करावं. पूजेसाठी सर्वप्रथम देवीची स्थापना करावी, नंतर देवीला वस्त्र, हार, कुंकू लावून सजवावं. संकल्प करून पूजा विधीला सुरुवात करावी. व्रताचा संकल्प घ्यावा. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे वाहावेत. अक्षता हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजा करावी. सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करावी आणि नंतर महादेव आणि सखी पार्वतीची षोडशोपचारे पूजा करावी. पंचोपचार पूजा म्हणजेच देवीला पंचामृत, स्नान, फुलं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे. आता हरितालिकेच्या पूजेसंदर्भात देखील तुम्हाला संपूर्ण पूजा विधीचा एक वेगळा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल किंवा सोळा पत्री कोणत्या आहे आणि पूजा कशी करावी या संबंधित दोन्ही लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. आता या व्रताची खास गोष्ट म्हणजे हे व्रत अविवाहित मुली आणि विवाहित स्त्रियांनी अखंड सौभाग्य, उत्तम आरोग्य आणि पतीचं दीर्घायुष्य मिळवण्यासाठी करायचं असतं. या व्रतात पाण्याचा त्याग करून संपूर्ण रात्र जागरण केलं जातं. अनेकांना हे शक्य नसतं, मात्र काही भागामध्ये हे आवर्जून पाळलं जातं. पूजेची समाप्ती केल्यानंतर देवीला प्रसाद अर्पण करून पूजा संपवावी आणि नंतर प्रसाद सर्व भक्तांना वाटावा. तर अशा प्रकारे हरितालिका पूजेचे विधिपूर्ण पालन केल्यास देवी पार्वतीच्या कृपेनं आपल्याला सुख, शांती आणि पतीच्या दीर्घायुष्यासोबतच मुलाबाळांचं आरोग्यही उत्तम राहतं असे आशीर्वाद मिळतात असंही सांगितलं जातं. आता पहिल्यांदा जर तुम्हाला हरितालिकेचं व्रत करायचं असेल तर ते कधीपासून आणि कोणी करावं असा प्रश्नही विचारण्यात आला होता. तर धार्मिक कथेनुसार देवी पार्वतीनं जसं भगवान शिवशंकर हेच पती मिळावेत यासाठी हरितालिका व्रत केलं, त्यामुळे त्यांना इच्छित वर प्राप्त झाला होता. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं आणि मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी कुमारिका आणि सुहासिनी आजही हे व्रत मनापासून करत असतात. तर अगदी इच्छा झाली त्या वर्षी सुरुवात करून हे व्रत करावं. हरितालिका व्रत करताना काही नियमांचं पालन आवर्जून करावं लागतं. यंदा जर तुम्ही हे हरितालिका व्रत पहिल्यांदाच करत असाल तर त्यासाठी काही नियम आहेत. ते म्हणजे हरितालिकेचं व्रत हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला करावं. हे व्रत सुहासिनींनी आणि कुमारिकांनी आवर्जून करावं. शास्त्रानुसार हरितालिकेचं व्रत एकदा करायला सुरुवात केली तर ते आजन्म पाळावं, ते मध्येच सोडू नये. दरवर्षी शास्त्रात दिलेल्या विधीनुसार हरितालिकेची पूजा मांडणी करावी आणि कथा वाचावी. शास्त्रानुसार हरितालिकेचं व्रत निर्जळी करावं. चुकूनही पाणी किंवा अन्नाचं सेवन करू नये असं म्हणतात, पण आपल्या यथाशक्ती हे व्रत केलं जाऊ शकतं.
या दिवशी भगवान शिवशंकर आणि देवी पार्वती यांचं नामस्मरण करावं. हरितालिका व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून पूजा मांडावी आणि कथा वाचून आरती करावी. या दिवशी अजिबात आळस करू नये आणि दुपारी चुकूनही झोपू नये. हरितालिकेचं व्रत करताना दिवसभर रागावर नियंत्रण ठेवावं. घरातील व्यक्तीसोबत कोणत्याही प्रकारचा वाद अजिबात घालू नये. मन शांत ठेवावं. हरितालिका व्रताचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडतात. दुसऱ्या दिवशी हरितालिकेची मांडलेली पूजा, फुलं, वाळू इत्यादी गोष्टींचं विसर्जन स्वच्छ पाण्यात केलं जातं आणि नंतरच उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे पहिल्यांदाच हरितालिकेचं व्रत करायचं असेल तर ते आपल्या स्वइच्छेनुसार नक्कीच केलं जाऊ शकतं. तर हरितालिका पूजेसाठी कोणत्या वस्तू हव्या आणि पहिल्यांदाच हरितालिका व्रत हे कधीपासून कोणी करावं या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असेल अशी खात्री आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.